वळा 5 वळा. ओ गाड्या सोडून येणार या राखीव तासाने आणि पटपट या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. अजितदादा केसरी मैदानातील गाडी क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये 4 गाड्या पळतायत. इकडे 2 ला उरुळीकर आहेत, 3 ला महादेवाडीकर आहेत, 4 नंबरवरती कल्याणकरांची गाडी पळतोय. दोघात लढत चालू आहे, दोघात अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. येऊ द्या 6 ते 10, 6 ते 10च्या बैलगाडी मला गाड्या येऊ द्या. गाडी क्रमांक 5 चा निकाल, 5 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी प्रितोष भैया जुगदर कलेढोण या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसला विशालचा हार्दिक अभिनंदन. बजर वाजला, चला गाड्या द्या. गाडी क्रमांक 5 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला राजेंद्र गाडी बोपर्डीकरांचा लाडू आणि उजवीला पाला पृथ्वीराज कुटवर फोरसंगीकरांचा लक्ष्मणराव.